एखाद्याकडून काहीतरी माहिती हवी आहे, पण थेट विचारायची नाही, कसं शक्य आहे हे? हो, हे शक्य आहे. याला एलिसिटेशन म्हणतात. हे एक असं संभाषण कौशल्य आहे जे फक्त माहिती मिळवण्यासाठी नाही, तर विश्वास निर्माण करून बोलणं अधिक सहज आणि नैसर्गिक बनवतं. चला, या स्रोताच्या आधारे हे तंत्र नेमकं कसं काम करतं ते पाहूया. चला, हे तंत्र नेमकं कसं काम करतं हे समजून घेण्यासाठी एक छोटंसं, अगदी खरं वाटणारं उदाहरण पाहूया. हे एक आव्हान आहे जे या तंत्राची ताकद दाखवून देईल. कल्पना करा, एखाद्याचा पगार जाणून घ्यायचा आहे, तोही फक्त साठ सेकंदात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना थेट एकही प्रश्न विचारायचा नाहीये किंवा त्यांना अवघडल्यासारखं वाटायला नको. कसं करणार? या स्रोतामध्ये ना एक भन्नाट उदाहरण दिलंय. समजा आपण एका मोठ्या दुकानात आहोत आणि तिथल्या एका कर्मचाऱ्याशी बोलतोय. आता आपल्याला त्यांचा पगार जाणून घ्यायचा आहे. थेट विचारण्याऐवजी फक्त एक साधं विधान करायचं जे मुद्दाम चुकीचं असेल. म्हणजे असं काहीतरी, अरे, मी नुकतंच ऑनलाईन वाचलं की होल फूड्समधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार आता सव्वीस डॉलर प्रति तास झालाय. वा, खूपच छान गोष्ट आहे ही. यात कुठेही प्रश्न नाहीये, हे फक्त एक साधं विधान आहे. पण खरी गंमत इथेच आहे. आणि मग काय होतं? अपेक्षित परिणाम, समोरची व्यक्ती ती चुकीची माहिती दुरुस्त करायला जाते आणि नकळतपणे खरा पगार सांगून टाकते. नाही हो, मला तर सतरा डॉलर मिळतात. बघा, एकही प्रश्न न विचारता हवी ती माहिती मिळाली. आणि ह्याच जबरदस्त तंत्राला म्हणतात एलिसिटेशन. थेट प्रश्न टाळून बोलता बोलता समोरच्याकडून माहिती काढून घेण्याचा एक स्मार्ट कौशल्य. अगदी एफ बी आयच्या व्याख्येनुसार सांगायचं झालं तर हे एक असं तंत्र आहे ज्यात समोरच्याला कळतसुद्धा नाही की त्यांच्याकडून माहिती काढली जात आहे. त्यांना वाटतं की हे संभाषणाचाच एक भाग आहे. आता हा फरक बघा. एकीकडे आहे थेट प्रश्न, तुम्ही तासाला किती कमवता? हे ऐकून कोणीही बचावात्मक होऊ शकतं. पण दुसरीकडे आहे एलिसिटेशनचं विधान, मी ऐकलंय की पगार नुकताच छव्वीस डॉलर प्रति तास झाला आहे. हे एक संभाषण सुरू करणारं वाक्य वाटतं, नाही का? पण असं होतं तरी का? लोक साध्या विधानांवर प्रतिक्रिया देऊन इतकी महत्वाची माहिती का देतात? याच्या मागे खूपच इंटरेस्टिंग मानवी मानसशास्त्र आहे. हे बघा, आपल्या सगळ्यांमध्येच ना काही नैसर्गिक सवयी असतात. जसं की कुणी काही चुकलं तर त्याला दुरुस्त करण्याची इच्छा किंवा कुणाला तरी मदत करण्याची, विनम्र राहण्याची इच्छा. कधीकधी आपण हुशार आहोत हे दाखवण्याची सुद्धा एक गरज असते. आता जेव्हा कोणी थेट प्रश्न विचारत नाही, तेव्हा आपल्या मेंदूला धोका जाणवत नाही. तो सिक्युरिटी अलार्म वाजतच नाही आणि त्यामुळे आपण अगदी सहजपणे, मोकळेपणाने माहिती देऊन टाकतो. एलिसिटेशन म्हणजे फक्त चुकीची विधानं करणं नाही. यात आणखीही बरीच तंत्र आहेत. चला, त्यातली तीन सगळ्यात प्रभावी तंत्र कोणती आहेत ते पाहूया. पहिलं तंत्र तर आपण पाहिलंच आहे, मुद्दाम चुकीचं विधान करायचं. लोकांचा स्वभावच असतो चूक दुरुस्त करण्याचा आणि याच प्रयत्नात आपल्याला खरी माहिती मिळते.
दुसरं तंत्र आहे ब्रॅकेटिंग. यात काय करायचं, तर एक अंदाजे रेंज द्यायची, म्हणजे एक ठोकताळ्या सांगायचा. असं केल्याने समोरच्या व्यक्तीला अधिक अचूक माहिती देण्याची इच्छा होते. समजा एखाद्या कंपनीच्या प्लॅनबद्दल जाणून घ्यायचंय, तर असं म्हणता येईल, हो, मी ऐकलंय की तुम्ही लोक मार्च आणि एप्रिलच्या दरम्यान ऑफिस शिफ्ट करत आहात. यावर समोरची व्यक्ती कदाचित म्हणेल, अरे नाही, खरं तर आम्ही फेब्रुवारीतच करतोय. बघा, आपल्याला हवा तो महिना कळाला, तोही प्रश्न न विचारता. तिसरं आणि तितकंच इंटरेस्टिंग तंत्र आहे अविश्वास दाखवणं. म्हणजे समोरच्या व्यक्तीने दिलेल्या माहितीवर थोडी शंका घ्यायची. असं केल्याने ती व्यक्ती आपला मुद्दा खरा आहे हे सिद्ध करण्यासाठी आणखी जास्ती माहिती देते.
आता मगाशचंच उदाहरण घेऊया. तुम्ही असं म्हणू शकता, फेब्रुवारीमध्ये? शक्यच नाही, एवढ्या थंडीत कोण शिफ्टिंग करतं? सीईओ असं कधीच होऊ देणार नाहीत. आता बघा, आपला मुद्दा खरा आहे हे पटवून देण्यासाठी ती व्यक्ती कदाचित तुम्हाला प्लॅनचे आणखी तपशील सांगेल. पुन्हा एकही प्रश्न नाहीये, पण माहिती मात्र मिळाली.
पण मग अशी विधानं सुरू कशी करायची? दोन सोपे आणि प्रभावी शब्द आहेत, म्हणजे किंवा मला खात्री आहे. यांना वापरून संभाषण सहज सुरू करता येतं. ही काही उदाहरणं बघा, म्हणजे तुम्ही हे काम तीन वर्षांपासून करत आहात, किंवा मला खात्री आहे की ते खूप इंटरेस्टिंग असेल, किंवा मला खात्री आहे की इथपर्यंत पोचण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली असेल. अशी वाक्य समोरच्याला बोलायला प्रोत्साहन देतात. तर मग या सगळ्या माहितीचा सार काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं काय आहे जे आपण लक्षात ठेवायला हवं?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विधानं म्हणजे स्टेटमेंट्स ही संभाषणाचा एक भाग वाटतात, पण प्रश्न ते कधीकधी एखाद्या चौकशीसारखे वाटू शकतात आणि कुणालाच चौकशी आवडत नाही.
आणि एलिसिटेशनमुळे हेच होतं. समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की ती स्वतःच्या इच्छेने, आनंदाने माहिती देत आहे. तिच्यावर कोणताही दबाव नाही. त्यामुळे फक्त माहितीच नाही, तर एक विश्वास आणि चांगलं नातंसुद्धा तयार होतं. हे तंत्र खूप शक्तिशाली आहे, यात काहीच शंका नाही. पण मग एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच. एक चांगलं, प्रभावी संभाषण आणि नकळतपणे एखाद्याला मॅनिप्युलेट करणं म्हणजे हाताळणं, या दोन्हींमधली ती अस्पष्ट रेषा नेमकी कुठे असते, यावर विचार करायलाच हवा.